सोडतच नव्हते, मग ते परत लक्ष्मी रोडला यायला लागले. तर हा साहेब मिटवा, तो येडा आहे ना ट्रम्प, तरी ते हो त्याच्यापर्यंत प्रकरण गेले हो, असं काय करताय, पेपरला आले आणि ते सगळं तुझ्या आल्या त्या बिहारमध्ये आहे ना, त्याच्या नागरिकत्वाचा अर्ज आलेला आहे म्हणतात, पेपरला आलेले होते, मी बोलत नाही आणि सर्वांची माहिती आहे सांगतो. अमेरिका टॉवरमध्ये त्यांनी ट्रम्प टॉवर बांधलेला आहे, तो उद्या पुण्यात येईल बरं का, क्लेम करेल. त्यांनी एक तर मोदी साहेबांची अडचण केलेली आहे, तुमची अडचण करून ठेवलं, तो म्हणून टिळक रोड लक्ष्मी रोडचा वाद मी सोडवला, तर तुमची अडचण होऊ नये म्हणून हा प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सोडवा आणि गणपती मंडळाला सहकार्य करा, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मांडा प्रत्येकाने थोडक्यात बोलवा, पण चमकोगिरी करायला इथं येऊ नका. मागा ते महापालिकेत गोंधळ झाला साहेब, त्या अशा लोकांना परवानगी देऊ नका. दुसरा मुद्दा आहे, आता राज्य महोत्सव घोषित केलेला आहे, तर आता हे निर्बंध वगैरे आता पूर्वीसारख्या उत्साहात गणपती उत्सव होऊ द्या, हे निर्बंध वगैरे सगळेच हटवा साहेब, होऊन जाऊ द्या एका रात्री काय व्हायचं ते आता माझी गेली साठ वर्षाची मागणी तरी पण ती काय होत नाही, पण यावर्षी हवी आता राज्याने एकदा घोषितच केले. तर तिसरा मुद्दा आहे, आता हे काय आहे, आपल्या महाराष्ट्राची धर्मशाळा झाली, अरे काय प्रश्नच राहिले नाही, फक्त चारच प्रश्न राहिले, ते माधुरी हत्ती, ती कबूतर, ते भटके कुत्रे आणि चौथा प्रश्न हा गणपती विसर्जन मिरवणूक. बाकी प्रश्न सगळे सुटल्यासारखे वातावरण महाराष्ट्रात तयार झाले. आता विसर्जन मिरवणुकी संबंधित माझी महत्त्वाच्या सूचना सर, आता हे आमचे मंडई मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब यांनी मध्येच काहीतरी दिली पुल्ल सोडून सगळ्यांना लावलं काम आला. हा ना अहो अहो अण्णा, मी साठ वर्ष आले काम करतोय, आप्पा आणि तात्या पुणे शहराचे पालक म्हणून राहिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही पालकाचीच भूमिका बजवा. आणि मंडई आणि दगडूशेठला माझी विनंती आहे, जेव्हा जेव्हा तुमच्या दोन्ही गणपतीची विटंबना झाली, हे शेकडो कार्यकर्ते शेकडो मंडळ रस्त्यावर उतरली होती, तुम्ही एकटे नव्हतात, त्यामुळं तुम्ही पालक आहात, पालकाची भूमिका निभवा, बालकांचे हट्ट पुरवा, तुमचे हट्ट आता जरा थोडेसे बाजूला ठेवा आणि सर्वांना समान संधी द्या, ही माझी विनंती आहे. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, आता हे लक्ष्मी रोड टिळक रोड काहीतरी वाद चालू आहे, हे नवीनच उद्भवलं. आता मागे पाच सहा वर्षापूर्वी ते ते केसरीवाडवाले टिळक रोडनी यायचे लवकर सांभाळ म्हणून, पण त्यांना हे चार गेल्याशिवाय सोडतच नव्हते, मग ते परत लक्ष्मी रोडला यायला लागले. तर हा साहेब मिटवा, तो येडा आहे ना ट्रम्प, तरी ते हो त्याच्यापर्यंत प्रकरण गेले हो, असं काय करताय, पेपरला आले त्यांच्या साला तुझ्या आयला त्या बिहारमध्ये आहे ना, त्याच्या नागरिकत्वाचा अर्ज आलेला आहे म्हणतात, पेपरला आलेलो का मी बोलत नाही. आणि सर्वांची माहिती आहे, सांगतो, अमेरिका टॉवरमध्ये त्यांनी ट्रम्प टॉवर बांधलेला आहे, तो उद्या पुण्यात येईल बरं का, क्लेम करेल. त्यांनी एक तर मोदी साहेबांची अडचण केलेली आहे, तुमची अडचण करून ठेवलं, तो म्हणून टिळक रोड लक्ष्मी रोडचा वाद मी सोडवला, तर तुमची अडचण होऊ नये म्हणून हा प्रश्न तुम्ही लवकरात लवकर सोडवा आणि गणपती मंडळाला सहकार्य करा, एवढीच माझी विनंती आहे. जय जय महाराष्ट्र.